स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशात यूट्यूब फॅमिली, I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असताल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर फायनली आज सामान सगळं शिफ्टिंग करतो आहे आम्ही. तर थोडं थोडं सामान आणायला लागलो आम्ही, आणून बाहेरच ठेवतो आहे. आता हे सगळं सामान घेऊन आलो आणि सगळं बाहेरच ठेवलेलं आहे. तर आता कपाट वगैरे ते पण सगळं येत आहे, टेम्पो बस येतीच आहे. तर आल्यानंतर ते पण सामान सगळं बाहेर ठेवून देईन. आणि तिकडचं पण सामान आम्ही आणलेलं आहे आणि इकडे लावणार आहे आता थोड्याच वेळात. पहिला घरामध्ये TV बसवून घेतलेला आहे. तोवर खाली ठेवल्यानंतर TV table आल्यावर मग आम्ही TV टेबलवर ठेवू. टाटा स्काय पण गरजेचं होतं खूप, डिश बसवून घेतलेलं आणि TV on होती आहे, कारण पोरांना TV असेल तेव्हाच घरात बरं वाटतं, नाहीतर पोरं खूप जीव खातात. आणि सगळं सामान काढलेलं आहे बघा, सगळं काही खाली करते आहे मी. कपाट वगैरे सगळं इकडे सगळे बांधून ठेवलेले आहे. हे ड्रायव्हर्स वगैरे इकडे पण सगळं सामान काढून ठेवलेलं आहे. सगळं काही सामान काढून ठेवलेलं आहे. बस आम्ही निघू आता थोड्या वेळातच. आणि सगळं पॅकअप झालेलं आहे, सगळं खाली करते मी आता एक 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 करून. सगळं काही सामान पॅक करून ठेवलं आहे, सगळे भांडे काढून ठेवलेले आहे. बस आता टेम्पो यायला लागले, टेम्पो आल्यावर सगळं घालायचे, फ्रीज वगैरे सगळं काढलेलं आहे. तर फायनली आलो आम्ही घरी, म्हणजे राहायला नाही आलो, आता फक्त सामान ठेवलं, सगळं शिफ्टिंग झालं आहे आमचं. तर छानपैकी असं दाखवते मी तुम्हाला कुठं कुठं काय काय लावलं आहे. तर हे आहे किचन आणि हे इकडे भांड्याचे रॅक लावलेले आहे दोन, इकडे एवढा स्पेस आहे आणि इकडे फ्रीज लावलेला आहे आणि इकडे TV आणि बाकी हे सगळं सेट करायचं आहे आता. ह्याच्यात कपडे आहेत आमचे डेली घालायचे आणि हे कपाट आणि हे ड्रम आहेत दोन एक्स्ट्रा. तर ह्याच्यामध्ये काही आपलं सामान ठेवायचं आहे तर किंवा नाही ठेवायचं आहे तर. आणि हे खूप छान असं साईड टेबल आहे.
आरसा नाही आहे कारण ह्या कपाटाला, म्हणून हे ठेवलेलं आहे. तर खूप बरं वाटायला लागलं ह्या घरात येऊन, पण त्या घरात शेवटचा दिवस आहे आज. तर आता तिकडेच जातोय, जाऊन जेवण बिवण करून मग उद्याची आजची एक रात्र तिकडे झोपून उद्या सकाळी आम्ही इकडे एंट्री करणार आहे. मग पूजा वगैरे करून त्याच्यानंतर मग घरात गॅस पेटवणार आहे आम्ही, जेवणाला सुरुवात करणार आहे. उद्या काहीतरी गोड बनवते थोडंसं छानपैकी आणि मग सुरुवात करते ह्या घरात राहण्यासाठी. खूप काम करून थकल्यासारखं झालं आहे आज. दिवसच खूप कसा निघून गेला कळाला नाही आम्हाला. तर पटापट जाते, जाऊन सगळे कामं करून घेते घरातले. हे आल्यानंतर उद्या हे सगळं पण आवरायचं आहे मागचं सगळं. संतोष पण खूप थकल्यात काम करून करून, कारण चेष्टा नाही एका घरातून दुसऱ्या घरात शिफ्टिंग करावं म्हणलं तर. तर फायनली आलो आम्ही नवीन घरी. सकाळ झालेली आहे. रात्री ब्लॉग एंड करायचा विसरले होते. तर तुम्हाला कसं वाटलं ब्लॉग कमेंटमध्ये कळवा. आणि घराचा पसारा सगळा तसाच पडलेला आहे, सगळं घर लावून घ्यायचं आहे अजून. आणि मला आधी आंघोळ करून येऊन दूध वगैरे उतू घालायचं आहे. तर आजपासून मार्गशीर्ष महिना लागला, तर खूप चांगला दिवस आहे, म्हणून आजच्या दिवशी आम्ही आलो आहे सकाळ सकाळी. आता 7 वाजलेले आहेत. जुन्या घराला बाय बाय करून मी लास्ट शूट पण नाही करू शकले तिकडे, कारण उठून इतके कामं होते, धावपळ धावपळ. काल रात्री पण खूप थकलं होतं, म्हणून मी ब्लॉग एंडच नाही करू शकले. तर चला, भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.